paaru मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटतंय की त्या दिशाची पर्स, पैसे हरवलेले असतात आणि त्यावेळेस ती म्हणत असते की कुठंच सापडत नाही आहे. आणि त्यावेळेस मग दामिनी तिथे असते आणि दिशा म्हणते की कोण आलं होतं का माझ्या रूममध्ये? त्यावेळेस ती दामिनी म्हणते की गणी. त्यावेळेस मग त्या दोघीही त्याच्याकडे जातात आणि त्या गणीने पारूसाठी एक पर्स गिफ्ट म्हणून आणलेली असते. ती तिकडे जाते आणि ती पर्स देते आणि म्हणते की माझ्या रूममध्ये येऊन माझी पर्स चोरून तिथले त्यातले पैसे घेऊन ही तुझ्या बहिणीसाठी एक्सपेन्सिव्ह गिफ्ट आणलंस, असं ती दिशा गणीला आणि पारूला बोलत असते. त्यांचे वडीलही जवळच असतात. ते दोघेही खूप घाबरलेले असतात. गणीने पारूला आवळून धरलेलं असतं. तर असं आपल्याला येणाऱ्या भागात पाहायला भेटणार आहे. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.